स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. लाडक्या बहिणींसाठी खूप महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. लाडक्या बहिणींना नेमके 2100 रुपये मिळणार की 1500 रुपये मिळणार या संदर्भात महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल आणि पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. लाडक्या बहीण योजनेच्या म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या सर्व अपडेट तुम्हाला चॅनलवर पाहण्यास मिळतील. पहा, लाडकी बहीण ही योजना खूप गाजलेली योजना आहे आणि निवडणुकांच्या तोंडांवर ही योजना सुरू करण्यात आली. याचं कारण म्हणजे सरकारला निवडणुकांमध्ये यश मिळवणे हा होतं आणि ते साध्य देखील झालेलं आहे. लाडकी बहीण योजनेमुळे पुन्हा एकदा सरकार सत्तेमध्ये आलेलं आहे. येत्या 5 डिसेंबरला महाराष्ट्रामध्ये नवीन सत्ता स्थापन होत आहे. नवीन सत्ता स्थापन होऊन भाजपचे मुख्यमंत्री होणार आहेत. लाडक्या बहिणींसाठी सहावा जो हप्ता आहे, ज्या हप्त्याची महिला वाट पाहत होत्या त्या हप्त्यासंदर्भात खुशखबर आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याच्या नंतर सविस्तर माहिती तुम्हाला मिळणारच आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक देखील करा. लाईक करणं देखील गरजेचं आहे. तर पाहूया संपूर्ण माहिती. लाडक्या बहिणींना पडलेला जो प्रश्न आहे, तुम्ही आता सर्वत्र पाहत असाल की महिलांमध्ये चर्चा होताना दिसत आहे की आता 1500 रुपयेच मिळणार, 2100 रुपये मिळणार. काही जण म्हणतील 2100 रुपये आपल्याला डिसेंबरचे मिळतील, तर काही जण म्हणतील की 1500 रुपये मिळणार. काही जण म्हणत आहेत की लाडकी बहीण योजनेमध्ये आता सगळ्याच महिलांना पैसे मिळणार नाहीत. तर अशा अनेक प्रश्नांचं उत्तर आपण पाहणार आहोत, जे प्रश्न अनेक महिलांना पडलेले आहेत. चला तर मग जाणून घेऊया या संपूर्ण प्रश्नांची उत्तरं, लाडक्या बहिणी संदर्भात महत्त्वाची माहिती. तर इथं पाहू शकता लाडकी बहीण योजना. लाडक्या बहिणींना प्रतीक्षा आहे 2100 रुपयांची, मात्र सरकारचे निकषावर बोट, पैसे मिळणार की नाही हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आता लाडक्या बहिणींना 2100 रुपयाची प्रतीक्षा आहे, मात्र सरकारने निकषांवर बोट ठेवलेला आहे. काय आहे माहिती पुढे पाहू. तर विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभदायी ठरलेली आहे, फलदायी ठरलेली आहे. महायुतीचे सरकार सत्तेवर आले, लाडक्या बहिणींमुळे मतदानाचा टक्कासुद्धा वाढलेला आहे. त्यामुळे महायुती सरकारने निवडणुकांपूर्वी सुरू केलेल्या योजनेतील 6व्या हप्त्याची महिला आता प्रतीक्षा करू लागल्या आहेत, त्यांना प्रतीक्षा लागून राहिलेली आहे. याशिवाय महायुतीने केलेल्या आश्वासनानुसार प्रति महिना 2100 रुपये मिळण्याची वाट त्या बघत आहेत. त्यामुळे आपल्या खात्यात पैसे कधी जमा होणार याची सुद्धा चर्चा तुम्हाला सर्वत्र रंगलेली पाहण्यास मिळणार आहे. सर्व महिलांमध्ये चर्चेचा हाच विषय आहे की डिसेंबरचे पैसे कधी मिळणार, डिसेंबरचे पैसे कधी मिळणार. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की नोव्हेंबरमध्ये हे पैसे मिळतील, निवडणुका झाल्यावर हे पैसे मिळतील, पण झालेलं नाही असं. आता निवडणुका झालेल्या आहेत, 20 तारखेला निकाल लागला, 23 तारखेला, पण ना निकालानंतर पैसे मिळाले ना राज्यामध्ये पुन्हा नवीन सरकार स्थापन झालं. तर विलंब का होत आहे? तर याचं सरळ साधं उत्तर आहे की नवीन सरकार स्थापन न झाल्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबरच्या हप्त्याला वेळ लागत आहे, बहिणींना वेट करावं लागत आहे, हे या प्रश्नाचं उत्तर आहे. पण आता 2100 रुपये मिळणार का 1500 रुपये मिळणार हा सर्वत्र चर्चेचा विषय ठरलेला आहे. यातच पहा, रायगड जिल्ह्यात सातही मतदारसंघ राज्यभरात महायुतीला घवघवीत यश मिळालं असून आता थोड्याच दिवसात सरकार स्थापन होणार आहे. दरम्यान लाडकी बहीण ही योजना निवडणुकीत चांगली गाजली. महायुती व महाविकास आघाडीकडून सत्तेत आल्यास योजनांच्या पैशात आणखीन वाढ करण्याचे सांगितलं जात होतं. आता राज्यात महायुतीची सत्ता असल्यामुळे आता लवकरात लवकर 2100 रुपये मिळतील अशी प्रतीक्षा बहिणींना लागून राहिलेली आहे. यासाठी वाट पाहावी लागण्याची महिलांना वेळ आलेली आहे. पहा, तशा चर्चा देखील ठिकठिकाणी पाहण्यास मिळत आहेत. 2100 मिळत आहेत. 20 नोव्हेंबर रोजी मतदान, 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणी होऊन जाहीर केलेल्या निकालात राज्यात भाजप हा सर्वात मोठा पक्ष तर ठरलेलाच आहे. त्यांचे महायुतीतील शिवसेना व राष्ट्रवादी या दोन्ही मित्रपक्षांना अनपेक्षित यश मिळाल्याने महायुतीची सत्ता स्थापन होण्याचा मार्ग जो आहे तो सुकर झालेला आहे. त्यात लाडकी बहीण योजना कार्ड चांगलेच बोलले जात असून त्यामुळे अधिकच खुश झालेल्या महिलांनी सरकारला मतदान केलेलं आहे आणि त्यामुळे महायुतीचे सरकार पुन्हा येत आहे. महायुतीने आपल्या जाहीरनाम्यामध्ये लाडकी बहीण योजना मध्ये वाढ करणार असं सांगितलेलं होतं. महिन्याला 1500 रुपये देण्याऐवजी आता 2100 रुपये तुम्हाला देण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यामुळे आता त्या 2100 रुपयांची प्रतीक्षा लागली असून आगामी महिन्यापासून 600 रुपयांची वाढ त्यात होणार असल्याचे सध्या दिसत आहे. तर या ठिकाणी पहा, लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार का 1500 रुपये मिळणार या प्रश्नाचं उत्तर आपण पाहत आहोत. त्या अगोदर ही महत्त्वाची माहिती असणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, 1500 रुपये की 2100 रुपये दिले जाणार? आचारसंहितेच्या काळात योजनांचा लाभ देता येत नसल्याने निवडणुका संपताच लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा करण्याचं आश्वासन महायुती सरकारने दिलं होतं. त्यामुळे आश्वासनाकडे दुर्लक्ष या ठिकाणी आश्वासनाकडे लाभार्थ्यांचं लक्ष लागलेलं आहे. सरकारचं मात्र दुर्लक्ष झालेलं आपल्याला दिसत आहे. महायुती सरकार सत्तेत आल्यास लाडकी बहीण योजना या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे पैसे 1500 वरून 1500वरून 2100 रुपये करणार असल्याचे आश्वासन महायुतीने दिलेलं होतं. आता महायुतीने विजय मिळवलेला आहे, सरकार त्यांचं येत आहे. 2100 रुपये मिळणार का? दरम्यान हा धोरणात्मक निर्णय असल्याने डिसेंबरचा हप्ता नोव्हेंबरमध्ये दिल्यास तो 1500 रुपयाप्रमाणेच दिला जाण्याची शक्यता आहे. तर या ठिकाणी पहा, खूप महत्त्वाची माहिती आहे की माहिती सरकार आता आल्याने 2100 रुपये मिळणार का, हा जो प्रश्न आहे तर याचा प्रश्न आहे की उत्तर आहे की दरम्यान हा धोरणात्मक निर्णय आहे. जाहीरनाम्यामध्ये हा निर्णय घेतलेला आहे की 2100 रुपये त्यांना मिळणार, 600 रुपये वाढ झालेली आहे. पण डिसेंबरचा हा जो हप्ता आहे तो नोव्हेंबरमध्ये देणार या घोषणा झाली होती की डिसेंबरचा हप्ता नोव्हेंबरमध्ये देणार, परंतु हा हप्ता नोव्हेंबरमध्ये मिळालेला नाही आणि आता डिसेंबरचा हप्ता याच महिन्यामध्ये म्हणजे चालू महिना डिसेंबरमध्येच मिळणार आहे. पण हा हप्ता तुम्हाला या ठिकाणी किती रुपये मिळणार, 1500 रुपये मिळणार का 2100 रुपये मिळणार? कारण विधानसभेपूर्वी महिलांनी अर्ज केले, त्यातील 2 कोटीहून अधिक महिलांना योजनेचा लाभ जो आहे तो नोव्हेंबर महिन्यापर्यंत मिळालेला आहे. नवीन सरकार लाडक्या बहिणींना दरमहा 2100 रुपये देणार आहे. तत्पूर्वी योजनेतील प्रत्येक निकषांची पडताळणी होणार आहे. त्या निकषानंतर पुन्हा पात्र ठरणाऱ्या लाडक्या बहिणींना राज्याचा अर्थसंकल्प सादर झाल्यावर या ठिकाणी 1 एप्रिलपासून दरमहा 1500 रुपये एवढी रक्कम देण्याऐवजी 2100 रुपये रक्कम दिली जाणार आहे. तर या ठिकाणी आता तुमचा प्रश्न क्लिअर झाला असेल. पहा, लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार का 1500 रुपये मिळणार? तर डिसेंबरचा जो हप्ता आहे तो तुम्हाला या ठिकाणी 1500 रुपयेच म्हणजे 1500 रुपयेच मिळण्याची दाट शक्यता आहे. 2100 रुपये मिळणार आहेत, पण लगेच मिळणार का तर नाही. 2100 रुपये तुम्हाला कधी मिळणार आहेत? एप्रिल महिन्यापासून हे 2100 रुपये तुमच्या अकाउंटला ट्रान्सफर सरकारकडून केले जाणार आहेत. याचं कारण काय आहे तर ज्यावेळेस नवीन अर्थसंकल्प सादर होईल त्या अर्थसंकल्पामध्ये या 2100 रुपयाची तरतूद केली जाईल आणि त्याचनुसार मग हा नियम लागू करण्यात येईल. नवीन शासन निर्णय जारी केल्याच्या नंतर 1 एप्रिलपासून म्हणजे नवीन अर्थसंकल्प सादर झाल्याच्या नंतरच लाडक्या बहिणींना हे वाढवण्यात आलेले 2100 रुपये सरकार देणार आहे. खूप महत्त्वाची माहिती आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करू शकता, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.